नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या पुण्यतिथी दिनात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मुख्यालयातील प्रतिमेस परिमंडळ 1चे उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी माहिती व जनसंपर्क विभाग प्रमुख संजय जाधव, माहिती व जनसंपर्क अधिकारी माधवी पोपळे, सहाय्यक सुरक्षा अधिकारी सुरेश पवार तसेच अधिकारी व कर्मचारी वर्ग, समाज बांधव व नागरिक यांनी देखील क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करून आदरांजली वाहिली. लहुजी राघोजी साळवे हे भारतीय क्रांतिकारक होय. त्यांना लहुजी वस्तादी म्हटले जायचे. पुरंदर किल्ल्याच्या नारायणपूर गावात त्यांचा जन्म झाला होता. त्यांचे वडील राघोजी साळवेही लढवय्या होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात लहुजींचे पूर्वज काम करत होते. दांडपट्टा चालवणे, तलवारबाजी, घोडेस्वारी, बंदूक चालवणे व निशाणीबाजी या सर्व युद्धकलेत लहुजी निपुण होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी जहाल क्रांतिकारी निर्माण केले. बाळ गंगाधर टिळक, वासुदेव बळवंत फडके, महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर, चाफेकर बंधू हे सर्व लहुजी साळवे यांच्या पुण्यातील तालीम युद्ध कला कौशल्यात प्रशिक्षण घेतलेले असून वासुदेव बळवंत फडके यांच्या जन्मठेपेच्या शिक्षेमुळे लहुजीच्या मनावर आघात झाला व अवघ्या 13 महिन्यांनी 17 फेब्रुवारी 1881मध्ये त्यांची प्राणज्योत माळवली. एका महाक्रांती प्रवाहाचा शेवट झाला. अशा क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मुख्यालयातील प्रतिमेस परिमंडळ 1चे उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.